नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे अंगापूर या ठिकाणी भव्य दिव्य असं आदतचं मैदान पार पडतं आहे. या मैदानामध्ये भरपूर नामांकित बैल आलेले आहेत. त्यामध्येच आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे मित्रांनो. आणि बकासूरचा आजचा पायरा जो आहे तो विरकरवाडीकरांचा आदत किंग गरुडा याच्याबरोबर पाहायला मिळाला आज. आणि गटाला गाडी जबरदस्त अशी पाहायला म्हणावी लागेल, कारण की गट क्रमांक 5मध्ये गाडी होती आणि गाडीनं सुट्टा निकाल घेतला, परंतु गाडी लॉबीमध्ये गेली होती. कुठेतरी बैलांचा पाय किंवा छकड्याचं चाक जरी त्या तासावरती आला असतं दुसऱ्या, तर गाडी फॉल झाली असती. पण बबलू चाचांनी जबरदस्त अशी चलाकी दाखवली आणि गाडीला फॉल न होऊ देता गाडीला सुट्टा निकाल घेतला मित्रांनो. त्यामुळे देखील बबलू चाचांचं भरपूर असं कौतुक केलं जाते सर्व ठिकाणी आता. आणि आता आपल्या सर्वांना प्रश्न पडला की बकासूरचा सेमी कुठला असणार आणि बकासूर किती नंबरच्या सेमीमध्ये कुठल्या तासात पळणार, तर याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तत्पूर्वी जर व्हिडिओला आपल्या नवीन असाल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर मित्रांनो, आज हे जे आदत हिंद केसरीचं मैदान अंगापूर या ठिकाणी पार पडते, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि त्याच्या जोडीला असणारा विरकरवाडीकरांचा गरुडा यांच्या नावाची चिठ्ठी आत्ताच निघालेली आहे. आणि त्या चिठ्ठीप्रमाणे मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि गरुडा सेमी क्रमांक 3मध्ये पळताना बघायला मिळणार मित्रांनो. तर सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरती बकासूर आणि गरुडाची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला आणि गरुडाला या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आज पुन्हा एकदा बबलू चाचाचं निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळेल हीच अपेक्षा बाळगूया. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका मित्रांनो, जेणेकरून नवीन येणारा व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तो तुम्हाला पाहता येईल. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि गरुडा सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना बघायला मिळणार आहेत.